मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेलं आहे. एका शेतकऱ्याच्या पोरानं अख्खं सोशल मीडिया जाम करून टाकले. त्याचं कारण आहे मंडळी, काल सकाळपासनं किंवा आज सकाळपासनं सूरजच्या नावाचे एवढे पोस्ट व्हायरल होत आहेत, एवढे हॅशटॅग व्हायरल होत आहेत. इन्स्टा जर आपण उघडलं तर मोठ्या मोठ्या लोकांनी सूरजसाठी अपील केली आहे, वोटिंग करा. फिल्म इंडस्ट्रीपासूनच्या लोकांनी अपील केलेली आहे की वोटिंग करा. त्याच्या नावाचे हॅशटॅग चालवले जात आहेत आणि सर्वांच्या मनात आहे की सूरज यावा. सर्वांनी अगदी ठामपणे लिहिलं आहे की सूरज निवडून आला किंवा सूरजला ट्रॉफी मिळाली, त्याच्यातर्फे त्याचे हार्दिक अभिनंदन, गुलाल आपलाच, अशा प्रकारचे मोठ्या मोठ्या लोकांनी जे आहे ते स्टोरीज टाकलेले आहे. त्याच्यामुळे यूट्यूब असो, फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, चौकडे जी आहे ती एकच बातमी पसरलेली आहे की सूरजला ट्रॉफी मिळाली पाहिजे. पण सूरजला ट्रॉफी मिळणार का किंवा गुलाल आपला होणार का? मी असं का म्हणतोय, त्याचं कारण म्हणजे वोटिंगच्याद्वारे, महाराष्ट्राच्याद्वारे आपल्याला माहिती आहे की सूरजच येणार आहे. बट शोचं काही सांगता येत नाही, स्क्रिप्टेड असतो शो. त्याचं कारण म्हणजे शो आजपर्यंत वोटिंगप्रमाणे चाललेला नाही आहे. त्याच्यामुळे यावेळेस बी शो वोटिंगप्रमाणे चालणार का नाही आणि सूरजला ट्रॉफी मिळणार का नाही आणखी प्रश्नच आहे. पण चला, 6 वाजता आज सुरू होणारे फिनाले नक्की बघा आणि सूरज निवडून यावा किंवा सूरजला ट्रॉफी मिळावी याच्यासाठी प्रे नक्की करा. नमस्कार.